प्रथमेश, मग काय वाटतं आपल्याला, हा आपल्या संघाच्या खात्यात खोलेल की नाही?
अतिशय रंगतदार अशी स्पर्धा होते आणि हा या स्पर्धेतील दुसरा सामना वाडेश्वर पावस विरुद्ध गावडे आंबेरे. वाडेश्वर पावस विरुद्ध गावडे आंबेरे.
पावस संघाचा खेळाडू चार नंबर जर्सी परिधान केला खेळाडू पाहूयात आपल्या संघासाठी काय करतो. उंच बुराचा खेळाडू, अतिशय चपळ आणि आक्रमक अशी त्याची खेळाडू शैली.
यानंतर सापुसळे जय मल्हार विरुद्ध सापा विरुद्ध.
मध्यरेषेवरून आपल्या मैदानात परत.
गावडे आंबेरेचा खेळाडू बघूया. पॉइंट उघडून
प्रथमेश या ठिकाणी दोन्ही संघांना आपलं खातं खोलण्याची गरज आहे. पाहूयात.
गुणसंख्या झाली आहे शून्य शून्य.
हा खेळाडू देखील आपल्या
दुसरी रेड सुद्धा यांची. दोन रेड.
पावस संघाचा खेळाडू सोळा नंबर जर्सी परिधान केला खेळाडू, उंच बुराचा खेळाडू चढाई करताना
पॉइंट घेण्याचा प्रयत्न.
परंतु रिकामे हाती.
Do or die, third raid, point घ्यावा लागणार आहे, नाहीतर खेळाडू बाद होईल. पॉइंट घ्यावा लागणार आहे. बोनसचा प्रयत्न बघूया, पंच काय निर्णय देतात. बोनस झालाय काय बघूया. खेळाडूला विश्वास आहे, बोनस झालाय, बोनस झालाय, पॉइंट घेतलाय. Do or die, do or die ही पण श्रीपाद do or die. वाडेश्वरचा खेळाडू लाईट टच करून आणि दोन खेळाडू बाद केले. दोन खेळाडू, पंचांचा निर्णय बरोबर दिला पंचांनी. दोन खेळाडू. पावसला दोन पॉईंट, बोडेकर पावसला दोन पॉईंट. गुणसंख्या आहे दोन एक. अरे आणि पॉईंट टू गावडे आंबेरे.
चार नंबर जर्सी परिधान केला खेळाडू चढाई करताना मध्यस्थानी पाहूयात तो आपल्या संघासाठी काय करतो. अतिशय दष्टपुष्ट असा खेळाडू.
गुणसंख्या आहे दोन दोन.
नमुना.
केला खेळाडू अतिशय चपळ आणि आक्रमक अशी याची खेळाडू शैली.
पॉइंट घेण्याचा प्रयत्न आणि पॉइंट घोडेकर पॉइंट गावडे आंबेरे. गुणसंख्या आहे गावडे आंबेरे तीन, वाडेश्वर पावस दोन.
सर
सोळा नंबर जर्सी परिधान केला हा खेळाडू डाव्या कोपऱ्यात खेळण्याचा प्रयत्न.
सर
आणि हा बोनसचा प्रयत्न आणि एम्प्टी रेड.
अतिशय उंच बुराचा खेळाडू चढाई करताना पाहूयात तो आपल्या संघासाठी काय करतो. उजव्या कोपऱ्यात खेळण्याचा प्रयत्न,
पॉइंट घेण्याचा प्रयत्न, empty. Third raid do or die, do or die, do or die. हा पाय टाकणार असा म्हणतोय, बघूया पाय टाकतो काय.
पाय पकडण्याचा प्रयत्न देखील त्यांच्याकडून होणार आहे प्रथमेश.
काय पण टाक, काय पण टाक.
पाहूयात अतिशय आक्रमक चपळ असा खेळाडू पाय टाकला परंतु पाय पकडण्याचा प्रयत्न अयशस्वी प्रयत्न यशस्वी.
हा आणि पाय टाकलेला आहे. बोनस वाडेश्वर पाय.
त्यानंतर सहा नंबर जर्सी परिधान केला हा खेळाडू उजव्या कोपऱ्यात खेळण्याचा प्रयत्न.
थांब बघा.
अतिशय चपळाचा खेळाडू
नवीन संघ,
स्थानी खेळाडू टिपण्याचा प्रयत्न, परंतु आपल्या मैदानात परत
नवीन संघ कोणता आला असल्यास त्याने आपली नोंद करायची आहे.
परत पुन्हा एकदा हा खेळाडू पावस संघाचा हा खेळाडू
बघूया काय करतो हा खेळाडू, बघूया. बघा
बहुतेक प्रथमेश हा पुन्हा एकदा पाय टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. काय वाटतं?
बघूया बोनस लाईनच्या पलीकडे पाय टाकतो काय. पुन्हा एकदा हवेत पाय मारून do or die. Third raid, third raid. बघूया थर्ड रेडला काय करतो. पॉइंट आणायचा मित्रा, पाचच खेळाडू, बोनस नाही आणि बाद, खेळाडू बाद.
उत्कृष्ट अशी पकड पावस संघाकडून उत्कृष्ट अशी पकड.
पॉइंट पावस.
त्यानंतर चार नंबरचा परिधान केला हा खेळाडू चढाई करताना
गुणसंख्या आहे चार तीन, पावस चार, गावडे आंबेरे तीन.
कष्टपुष्ट खेळाडू अतिशय शांत चित्तेने खेळताना
लाईन टच करून बघूया काय करतो या ठिकाणी.
हम्म.
एम्प्टी रेड
आणि फिरव जातो तू फिरव जाणार.
सोळा नंबर जर्सी परिधान केला हा खेळाडू चढाई करताना पाहूयात तो आपल्या संघासाठी काय करतो. मध्यस्थानी खेळण्याचा प्रयत्न.
आणि पॉइंट टिपलेला आहे.
नक्कीच प्रथमेश आणि या ठिकाणी एक गडी टिपण्याचा प्रयत्न.
काय गावडे आंबेरे तीन.
अतिशय आक्रमक असा या खेळाडूचा आपल्याला खेळ पाहायला मिळतो. प्रथमेश हवेत पाय उडवण्याचा प्रयत्न.
ही गावडे ही पावस
अतिशय आक्रमक असा खेळाडू
आणि हा टॅकल केलेला आहे.
आणि उत्कृष्ट पकड प्रथमेश, उत्कृष्ट पकड.
हे अतिशय उत्कृष्ट प्रकार राहुल.
संघासाठी काय करतोय? मध्यस्थानी खेळण्याचा प्रयत्न.
पावस पाच, गावडे आंबेरे तीन. Empty raid Rakesh, empty raid पावसची empty red आणि point to
मारला नाही वाटतं.
Pawas, point to Pawas. Third raid, third raid या ठिकाणी पॉइंट घेण्याची गरज आहे.
त्यानंतर पावस संघाकडून चढाई करताना तेरा नंबर जर्सी परिधान केला हा खेळाडू अतिशय आक्रमक असा खेळाडू.
पॉइंट घेण्याचा प्रयत्न करतोय काय बघूया.
नक्कीच प्रथमेश पाहूयात आपण तो आपल्या संघासाठी काय करतो.
थर्ड रेड आहे. शेवटची पाच मिनिटं बघूया पॉइंट घेण्याचा प्रयत्न करतोय काय बघूया. पंच काय निर्णय देतात आणि हा खेळाडू बाद. तो गावडे आंबेरे. गुणसंख्या आहे सहा चार, पावस सहा, गावडे आंबेरे चार.
त्यानंतर गावडे आंबेरे संघाचा खेळाडू चढाई करताना पाहूयात तो आपल्या संघासाठी काय करतो.
Time out Ambere, time out.
चाललोय.
चार नंबर जर्सी परिधान केला हा खेळाडू पावस संघाकडून चढाई करताना पाहूयात तो आपल्या संघासाठी काय करतो.
प्रे पाहिजे.
प्रथमेश गावडे आंबेरे या संघाचा त्या खेळाडूला पकडण्याचा प्रयत्न आहे. छोडेगा नाही साला, क्या लगता है आपको?
काय सोडणार नाही. बघूया
उडव उडव
त्यानंतर पावसच्या संघाचं म्हणणं आहे की उडला तर बघूया. काय वाटतं प्रथमेश?
उडल.
बघूया, प्रेक्षक बघतायत.
प्रेक्षकांचं म्हणणं या ठिकाणी उडाव, परंतु तो रिकाम्या हाती आपल्या मैदानात परत.
गुणसंख्या आहे पावस सहा, गावडे आंबेरे चार.
त्यानंतर सहा नंबर जर्सी परिधान केला हा खेळाडू अतिशय शांत अशी त्याची खेळाडू शैली आपल्याला पाहायला मिळते. पाहूया तो आपल्या संघासाठी काय करतो.
यानंतरचा होणारा सामना जय मल्हार सापुष्टरे विरुद्ध सांबा निरुळ. यांना दुसरा पुकार.
मध्यस्थानी खेळण्याचा प्रयत्न, अतिशय चपळ असा हा खेळाडू.
नमन किल्ले बरोबर.
थर्ड रेड, थर्ड रेड गावडे आंबेरीला पॉइंट घ्यावा लागणार आहे.
शेवटची तीन मिनिटे. नक्कीच प्रथमेश, पाहूयात हा खेळाडू पॉइंट घेतो की नाही तो.
ए उडव उडव.
अतिशय चपळ असा हा खेळाडू.
खेळाडू थोडा धावपळ करत आहे आणि हा जबरदस्त पॉइंट घेतलाय.
जबरदस्त जबरदस्त प्रथमेश, जबरदस्त.
सिंगल पॉइंट बोडेकर साहेब, सिंगल पॉइंट.
या ठिकाणी एक गडी टिपण्याचा प्रयत्न.
गुणसंख्या आहे सहा पाच. हो, थर्ड रेड दाखवायची आहे.
मला खुलं लक्षात ठेवीत नाही ते.
होय होय. गुणसंख्या आहे सहा सहा.
लवकर येते त्यांना, लेट नाही.
ओके, सहा सहा काढले. शेवटची दोन मिनिटं म्हणजे शेवटच्या चारच रेड शिल्लक.
अरे उडव.
चार रेड किंवा पाच रेड होऊ शकतात दोन मिनिटात. आणि हा
खांबा असेल तर हे खांबा असेल तर घे.
रायडर बाद,
लाईन लाईन इथं.
हे हे पाठीमागे राहा.
हा
रायडर बाद. पावसला पॉइंट. पावसने आघाडी घेतली आहे कुणाची? पावस पॉइंट.
सोळा नंबर जर्सी परिधान केला हा खेळाडू अतिशय दष्टपुष्ट असा खेळाडू,
सात सहा, सात सहा.
परंतु तो रिकाम्या हाताने आपल्या मैदानात परत.
पाठीमागे बघत पाठीमागे काय चाललंय बघत.
पावस संघाकडे गुणाची आघाडी आणि शेवटचे मला वाटतं दोन तीन चार रेड शिल्लक असू शकतात. आणि हा पॉइंट घेण्याची गरज आणि हा पॉइंट टिपण्याचा प्रयत्न.
मस्त.
गडी टिपण्याचा प्रयत्न प्रथमेश, पाहूयात.
गुणसंख्या आहे सात सहा.
लाईन टाक.
अतिशय चपळाची या खेळाडूची.
एक पॉइंट गावडे आंबेरे. गुणसंख्या आहे सात सात. एक पॉइंट मॅच जिंकू शकते.
वाटल्यास तू तू जा त्यांच्यात लोक काय मी पण.
सात सात. आणि हा बोनसचा प्रयत्न बघूया आपण काय निर्णय देतात.
दिला नाही खंबा दिला, खंबा दिला तर नंतर तुमचं ऐकणार नाही मी.
अरे जाऊला खंबा तुला
हा.
आणि हा
कोण
दिला.
काय केलंय?
ए, मस्त मस्त.
बोनस प्लस वन म्हणजे दोन गुणांच्या आघाडी.
घे काय घे, चार पाच घे काय त्या.
पावसला दोन गुणांच्या आघाडी. पॉइंट घ्यावा लागणार आहे. नऊ सात.
मला बाईक वगैरे
पॉइंट घ्यावा लागणार आहे.
अरे ए बस बस बस.
त्या संघाकडून चढाई करताना खेळाडू.
गुणसंख्या आहे दहा सात. सिंगल पॉइंट पावस. गुणसंख्या आहे दहा सात.
हम्म, रा राशी काढ. हे जिंकले, इकडची जिंकली.
मला वाटतं दहा सात.
जिंकले, हे जिंकले.
दहा सात. पावस संघ विजयी झालेला आहे तीन गुणांनी. जे दोन पॉइंट आणले होते जे खेळाडूने, तो निर्णायक क्षण झाला आणि ही मॅच पावस संघाने जिंकली.
झापू होता तो बारकाचा. थांब बघतो मी. हो ऑफिसने फोन झाला.
गावडे आंबेरे संघाने या स्पर्धेतून बाद.
अरे बेटे.
माहित आहे, मग काल पण खेळलेला तो
हम्म.
गावडे आंबेरे.
मध्ये.
बोला.
यानंतर होणारा सामना सापुष्टे जय मल्हार विरुद्ध सांबा निरव.
ते बघतील उद्या. हे चल एक बाईट दे ना.